असतील, माजी झाले असतील, त्यांचेही कामं असतील, त्यांनी शेवटी जे कोणी कामं सांगणार आहे ते लोकांसाठी सांगणार आहे, जनतेसाठी सांगणार आहे. त्यामुळे काही लोक माजी झाले आहेत, त्यांचे काही विषय असतील, आमचे आमदार तर काम करणारच आहे, पण काही लोकांजवळ अशा इतके वर्ष आपण काम करतो, त्यांच्याकडे काही कल्पना असतील, त्यांच्याकडे काही सूचना असतील, तर विधायक सूचना, विकासाच्या सूचना, आंदोलन, एजिटेशन न करण्यापेक्षा जर सरकार ऐकून घ्यायला तयार आहे, पालकमंत्री मी ऐकून घ्यायला तयार आहे, कुठल्याही घटनेला समोर जायला तयार आहे, अशा वेळी मात्र विरोधकांनी कुठल्याही पद्धतीने आंदोलन करून काही होणार नाही. तर या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचंही मी ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये राहील आणि त्यांचं म्हणणं ऐकून पुढे जाण्याचाही मी प्रयत्न करेल. आमचे महायुतीचे तीनही पक्ष, राष्ट्रवादीच्या सुरेखाताई आहेत, आमचे शिवसेनेचे आमचे अध्यक्ष आहेत, भाजपाचे अध्यक्ष आहेत, आम्ही तीनही पक्ष, आमची 13 पक्षाची महायुती आम्ही सोबत आहोत. पुढच्या काळात आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेलाही समोर जायचं आहे. आमच्या आता 2025 मध्ये कार्यकर्त्याच्या निवडणुकीचं वर्ष आहे, आता नेत्याच्या निवडणुकीचं वर्ष संपलं आहे 2024, आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीचं वर्ष आहे. आणि 2025 मध्ये आम्हाला संपूर्ण महानगरपालिका, संपूर्ण जिल्हा परिषदा, नगरपालिका, सर्व स्वाभिमान पक्ष आमच्यासोबत आहे, रवी राणाजी आहे, आम्ही सर्व बसून महायुती म्हणून पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा आम्ही समोर जाऊ. आम्हाला 100% स्थानिक स्वराज्य संस्थेत जिंकायचं आहे, कारण केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, डबल इंजिन सरकार जे योजना पाठवणार आहे ते महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातूनच समाजापर्यंत जाणार आहे. शेवटी तिसरा जो महत्वाचा स्तंभ आहे ती महानगरपालिका आहे, तिसरा स्तंभ जिल्हा परिषद आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना इम्प्लिमेंट करणारी एजन्सी ही कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद असल्यामुळं या एजन्सी आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने लढतील आणि आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मिळून या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा चांगला विजय आम्हाला मिळेल. जर विकासाच्या कामाला आम्ही योग्य पद्धतीने केलं आणि आमच्या आमदारांनी बरोबर त्या ठिकाणी योजनाबद्ध पद्धतीने विकासात्मक कामं केले तर आम्ही 100% आम्ही अमरावतीच्या विकासाला समोर जाऊ. मला विश्वास आहे आई महालक्ष्मी जगदंबा अंबाबाई आमच्या प्रयत्नाला यश देईल आणि आम्हाला आशीर्वाद देईल आणि अंबाबाईच्या आशीर्वादातून आम्ही या ठिकाणी या अमरावती जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू.